नमस्कार, माझं नाव साक्षी आशिष जाधव. अं, मी साताऱ्यामधून रहिमतपूर गावातून आली आहे. अं, सरांची माहिती मला युट्यूब चॅनलवरून भेटली. खूप दिवसाचा प्रयत्न होता की इथं यायचं यायचं, पण असं काही जमत नव्हतं. ते आज जमलं आणि इथं येऊन खूप प्रॅक्टिकली अनुभव छान भेटले. प्रशिक्षणामध्ये आम्हाला वीस प्रोडक्ट सांगितले होते, अं, ते वीसच्या वीस प्रोडक्ट त्यांनी केले आणि प्रॅक्टिकली शिकवलं शिकवलं. मला असं वाटत होतं की सगळ्या पदार्थ भेसळ असते त्यामध्ये, पण असं काही नाही. नॅचरली प्रोडक्ट खूप छान बनले. आईस्क्रीमची क्वालिटी म्हणाल तर बाहेर गेलं तर त्यात अं, भेसळ असते बऱ्या प्रमा- बऱ्याच प्रमाणात, पण इथं नॅचरली केसर घातलं होतं, अं, बदाम, पिस्ता, नॅचरली सगळे प्रोडक्ट होते. आणि पनीरचं बघितलं तर आपण पनीर घेतलं तर बाहेर असं जरा अं, कडक असं पनीर येतं ना, इथं असं मऊ पनीर होतं. पेढ्याची क्वालिटी तर उत्तमच होती. आणि अं, म्हणजे आमच्या साईडला पेढे खूप प्रसिद्ध आहेत, पण असं झालं की तिथं जास्त साखर वापरतात, पण इथं साखरचं प्रमाण कमी असून नॅचरली शरीरासाठी जी योग्य आहे अशी पेढ्याची पद्धत शिकवली गेली. लेडीज म्हणून राहायची व्यवस्था खूप छान झाली. असं वाटलं पण नाही की आपण बाहेर कुठे आलोय. आणि जेवणाबद्दल तर घरगुती जेवण. माझं असं होतं की मी लग्नाच्या आधी जॉब करत होती, पण असा विचार पण नव्हता की मी काहीतरी करीन, पण युट्यूबद्वारे सरांची माहिती भेटली, इथपर्यंत पोहोचली. पण आता ती मनात जिद्द झाली आहे की मी करणारच आणि करायचंच आहे मला. असं आव्हान करेन की घरी बसून करण्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही असं नाही की जास्त बाहेर गेलं पाहिजे, घरी बसून तुम्ही हे करू शकता आणि तुमच्या कामाबरोबर ही करू शकता सगळं. धन्यवाद.
नमस्कार, मी सुभाष बाबुराव आव्हाड, मुक्काम पोस्ट शिरूर घाट, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणाहून आलेलो आहे. या ठिकाणी दूध आणि दुग्धजन्य पदार्थ याच्या माहितीसाठी, ज्ञान मिळवण्यासाठी आलेलो आहे. ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्र, राजगुरुनगर. तर गेल्या तीन दिवसापासून आम्ही इथं आहेत. मुक्कामी प्रशिक्षण हे घेतलं सरांनी. तर खास सांगायचं म्हणजे सरांचा स्वभाव खूप छान आहे. ते असं प्रशिक्षक आहेत किंवा एक सर आहेत असं बिहेवियर करत नाहीत आणि कुठलीही गोष्ट अगदी खोलात जाऊन त्यांनी त्यांनी आम्हाला तीन दिवसात सांगितली. आता दुधावर तीन दिवसात सरांनी दुधावर आता संकल्पना माझ्या खूप वेगळ्या होत्या पहिल्या दुधाविषयीच्या, परंतु त्या बऱ्याचशा सरांनी क्लिअर केल्या दुधाविषयीच्या. दुधाची साठवणूक असेल, दूध स्वीकारण्यापासून दुधाचे प्रोडक्ट, त्याची लाईफ कशी वाढावी याविषयी सरांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. जवळपास वीस प्रोडक्ट त्यांनी बनवून आमच्याकडून घेतले, ते आम्हालाच खाऊ घातले. अतिशय प्रोडक्ट बी अतिशय एकदम बेस्ट क्वालिटीचे, जे काय बाजारात आता भरपूर मी प्रोडक्ट खाल्ले आहेत किंवा आपण असे प्रोडक्ट मला इथं या ठिकाणी स्वतः बनवले आणि म्हणजे सरांच्या मार्गदर्शनाखाली बनवले. आमच्या एक आठ जणांची टीम होती आणि ते खाऊ घातले, खाल्ले तर अप्रतिम अशी चव होती. दुसरं सांगायचं म्हणजे या ठिकाणी राहण्याची वगैरे व्यवस्था खूप छान आहे. आणि हे पहा, उद्योग करायचा म्हणजे काहीतरी नॉलेज, ज्ञान असल्याशिवाय आपण करू शकत नाही.
आणि अतिशय खोलात जाऊन त्यांना नॉलेज आम्हाला मिळालं आणि याचा नक्कीच पुढच्या आमच्या उद्योगासाठी किंवा उद्योग उद्योग उभारण्यासाठी नक्कीच शंभर टक्के फायदा होईल. आणि याच्या तरुण पिढींना खरंच गरज आहे. आपण दूध दुसऱ्यांना देतो त्यापेक्षा आपण काहीतरी दोन प्रोडक्ट बनवून विकले तर नक्कीच आपलं आर्थिक गणित जुळून येतं. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात बऱ्याच ठिकाणी परप्रांतीयाचाही काय कब्जा आहे आज मिठाईच्या उद्योगावर. तो नक्कीच या अशा प्रशिक्षणामधून सरांचं विजन चांगले. सर मला बोलत बोलत म्हणले की मला प्रत्येक तालुक्यात एक तरी असा माणूस तयार करायचा किंवा एक डेअरी डेव्हलप करायची. तर त्यांचं विजन चांगले, त्यांची वैचारिक पातळी खूप मोठी आहे. तर त्यांचं आणि त्या पद्धतीनं जर प्रशिक्षण घेतलं नव उद्योग तरुणांनी तर नक्कीच ते पुढे जातील असं मला तर शंभर टक्के वाटतंय. आणि इथं राहण्याची खाण्याची व्यवस्था खूप छान आहे. मी हे प्रशिक्षण घेतलं आहे तर याचा नक्कीच मी माझ्या व्यवसायासाठी नक्कीच फायदा करून घेणार आहे आणि मी नक्कीच माझे डेअरी प्रोडक्ट तयार करणार आहे, डेअरी उद्योग उभारणार आहे. आणि त्यासाठी या ज्ञानाचा सरांनी पुढे मार्केटिंगसाठी बी आम्हाला सपोर्ट, प्रशिक्षणार्थ्यांना सपोर्ट करणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठा उद्योग निश्चित माझा दोन वर्षानंतर उभा राहिलेला असेल असं मी सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आकाश महादेव चव्हाण, राहणार माले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी याआधी खूप माहिती घेतली होती. माझा जो स्वतःचा जो व्यवसाय आहे आणि तसेच मी संकलन सुद्धा माझ्या मित्रांच्याकडून संकलन घेऊन मी संघाला दूध पुरवतो. तसंच हे मी पुरवता पुरवता माझ्या डोक्यात एक कल्पना आली व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती जाहिरात पाहता पाहता की ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र याबद्दल जाहिरात मला मिळाली त्या फेसबुक मार्फत. त्याच्यावरती तीन दिवसाचा हे होता, प्रशिक्षण होतं. त्या तीन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये काय काय शिकवणार हे मी एकदा बघितल्यानंतर तसंच मी ते सर्च करत गेलो. त्या सर्चमध्ये मला असं कळालं की त्या तीन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये एक वीस ते पंचवीस पदार्थ ती बनवतात, म्हणजे त्याचं प्रशिक्षण मिळतंय. हे बा माहिती आल्यानंतर मी म्हटलं हे आपण केलं पाहिजे. त्यानंतर मी जरा माहिती बरीच सर्च केली आणि प्रशिक्षणासाठी ट्राय पण केलं, पण ते जरासं मला वेळ नसल्यामुळे जरासं लांबत गेलं ते. त्यानंतर आता मला वेळ भेटला आणि आता मी त्यासाठी प्रशिक्षण घेत आलो. इथे घेतल्यानंतर कळालं की मला ह्याचा ह्या प्रशिक्षणाचा अनुभव असा चांगलाच आहे आणि एक नंबर आहे. ह्या पद्धतीने आपण जर हे व्यवसायात उतरलो तर यातून आपले काहीतरी व्यवसाय करू शकतो. हे मला यातून अनुभव मिळाला. आणि माझ्या ज्या व्यवसाय आहे दुधाचा त्यामध्ये पण मला लोक लोकांच्याकडून जे दुधात जे भेसळ होत होती ती सुद्धा कशी ओळखायची ती ह्या प्रशिक्षणामध्ये आल्यानंतर मला कळाले की भेसळ कशी ओळखता येते.
त्याची माहिती मला मिळाली. तसेच त्या जे पदार्थ नवीन नवीन करायचे हे केले, प्रशिक्षण मिळालं, त्यातून एवढं कळालं की त्यात जे प्रोडक्ट तयार होतात त्याचं मार्जिन किती आहे आणि त्याचं आपण बेनिफिट किती मिळतो आपल्याला आणि बाहेरच्या मार्केटमध्ये किती दर आहे त्याचा. त्याच्यावरून कळालं की आपलं दूध किती लेवलला जातंय, किती संघ आपल्याकडून घेते आणि आपण तेच दूध जर प्रक्रिया करून जर पदार्थ तयार करून जर मार्केटमध्ये आणले तर त्यातून आपल्याला किती प्रॉफिट मिळते याची तुलना मला या प्रशिक्षणामधून मिळाली. त्यामुळे या प्रशिक्षणामध्ये बरेच असे हे आहेत, शिकण्यासारखं खूप काय आहे. त्यामुळं असं वाटतंय की हे प्रशिक्षण मला याआधी का मिळालं नाही? याआधी जर मिळालं असतं तर आतापर्यंत मी माझा व्यवसाय बऱ्यापैकी सेटल झाला असता आणि मी नवीन वाटचालीसाठी बरेच पुढे गेलो असतो. त्यामुळं इथे आल्यानंतर पण कळालं की बऱ्यापैकी अशी राहण्याची सोय पण चांगली आहे आणि जेवण घरच्यागत आहे, एकदम बेस्ट क्वालिटी. आणि तसेच इथले सरांचा सहवास किंवा सर एकच प्रशिक्षण देत आहेत असं एकदम प्रॅक्टिकली असल्यामुळे एवढं वाटत होतं की सर काय शिकवतील, काय करतील, काय आपल्याकडून हे करून घेतील. त्यापेक्षा इथं सर आपल्या एक आमचा आठ जणांचा ग्रुप होता, त्यामध्ये असे वाटत होते की सर आपल्यापैकीच एक आहे, आठ जणांपैकीच. आणि असं ते प्रशिक्षण याबद्दल त्यांनी दिलं आपल्याला. यामार्फत असं मी सांगू शकतो की इतर ह्याला की इथं येऊन जे प्रशिक्षण आपल्याला जे तिथं मोबाईलवर नाही सर्च करून आपण वाटल्यास माहिती करू शकता, कन्फर्म करू शकता. इथं आल्यानंतर त्या जे सर्च करण्यात जेवढा वेळ घालवत आहे त्यापेक्षा तुम्ही इथं आणून एकदा अनुभव घेतला की याचा नक्कीच तुम्हाला फायदा भेटेल आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला मी जे वेळ घालवला तो वेळ तुम्ही घालवण्यापेक्षा डायरेक्ट इथे येऊन तुम्ही प्रशिक्षण केलं तरी तुम्हाला याचं बेनिफिट नक्कीच भेटणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिजित ज्ञानेश्वर पवार, राहणार दौंड तालुका आहे माझा. राहायला मी देलवडी या ठिकाणी आहे. अ, देलवडी या ठिकाणी वास्तव्य आहे माझं. इकडं प्रशिक्षण ज्ञानसुंदरी हे जे डेअरी प्रोडक्ट प्रशिक्षण आहे ते येण्याचा उद्देश, कारण का माझ्या घरी सुद्धा गोठा आहे, चारच गायांचा गोठा आहे, पण ती एक तीन ते चार वर्ष झाले गोठा सुरू आहे, पण त्या पद्धतीने त्या दुधामध्ये जसं बेनिफिट भेटायला पाहिजे तसं काही भेटत नव्हतं इथे. कारण का कधी काही गोष्टींची पण अडचण येत होती आणि सारासार सगळ्या गोष्टींचा विचार करता मनात एक गोष्ट सतत वाटायची अशी की काहीतरी दुधातनं ज्या गोष्टींची प्रक्रिया करून काही गोष्टी केल्या तर नक्कीच त्याच्यातनं आपल्याला बेनिफिट मिळू शकतो. आणि असंच थोडंसं सर्च करता करता सरांचं पण एक दिवशी त्या फेसबुकला मी सर्च केलं आणि त्या गोष्टी हे केल्या की डेअरीविषयी, डेअरी प्रोडक्टविषयी त्यांचं प्रशिक्षण केंद्र आहे राजगुरुनगर या ठिकाणी. मग तेव्हा आम्ही थोडंसं ते ते मनावर घेतलं की खरोखरच आपण या गोष्टी केल्या पाहिजे. पण तरी पण सरांच्या टचमध्ये होतोच मी ती, म्हणजे दोन तीन वेळा कॉल पण झाला होता, याविषयी बोलणं पण झालं, पण मनात ती थोडी निगेटिव्हिटी पण होती आणि बोल विचार करण्याची एक मानसिकता बनत नव्हती ती, होईल का चांगलं, चांगलं होईल का त्या गोष्टीतनं, किंवा असं मन सारखं द्विधा मनस्थितीत होतं. पण नंतर वर्ष झाल्यानंतर परत मनाने उभारी एक घेतली ती आणि परत हे प्रशिक्षण घेण्याचं पूर्ण ठरवलं की नाही, आपल्याला दुसरा मार्गच नाहीये, प्रशिक्षण घेणं आणि त्या पद्धतीनेच पुढं जायचं. कारण का प्रशिक्षण घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट शक्य नाहीये. सरांनी जरी वीस प्रोडक्ट शिकवलेले आहेत आम्हाला त्या गोष्टी, पण मला जाऊन एक पुढे एक अजून एक गोष्ट सांगायची की जसं सरांनी सुद्धा सांगितलं होतं की half knowledge doctor is always danger, कारण का तो खरंच डेंजरच असतो. कारण का आपण युट्यूब सर्च करून नुसते ते पदार्थ बघून, कारण का मी स्वतःहून सुद्धा ते युट्यूब पदार्थ बघून काही करायचं बघायचो घरी, म्हणजे थोडंसं असं बेसिक गोष्टी आम्हाला येतात ते हे होतंय, पण इथे येऊन त्या गोष्टी क्लिक झाल्या की नाही होऊ शकत त्या गोष्टी, कारण का त्याला प्रॉपर मार्गदर्शक, प्रॉपर गायडन्स आणि सगळ्या गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. म्हणून मग तोही विचार केला आणि मग मी इकडे आलो. आणि आता आल्यानंतर जसं सरांनी ते वीस प्रोडक्ट सगळ्या प्रकारचे जे दूध दुग्धजन्य पदार्थ आहेत ते नॅचरली पद्धतीने कसं करता येईल ती, आणि बाहेर जे खातोय मी आईस्क्रीम खातोय किंवा पनीर, सगळ्याच गोष्टी डेअरी विषयक जे प्रोडक्ट आम्ही घरी आणतोय खातोय, पण ते तेवढे भेसळयुक्त असल्यामुळं त्याची जी टेस्ट आणि इथं जी खाल्लेली किंवा बनवलेली सरांनी बनवून घेतली आमच्याकडून जे वीस प्रोडक्ट सगळ्यांना एक पॉझिटिव्हली गोष्ट ती आमच्याकडून करून घेतली. कारण का मनात तो पण एक भाव होता की होईल का नाही, जमल का नाही प्रोडक्ट तयार करायला मनात, हे पण एक चालू होतं. पण नंतर ती गोष्ट पॉझिटिव्हली इतकी एनर्जी डेव्हलप झाली आणि ती गोष्ट इथं केली, त्यामुळे इतकं छान वाटलं. आणि व्यवसायाबद्दल सांगायचं झालं तर ज्या गोष्टी आम्ही आज म्हणजे कमिटमेंट पण करून घेतल्यात सरांनी, तशा विचारपूसही केली, तर आम्हाला स्वतःहून त्या गोष्टीचं वाटतं की आम्ही नक्कीच हा व्यवसाय खूप डेव्हलप करू. कारण का जे त्यांनी प्रशिक्षण दिलंय आम्हाला त्या माध्यमातून आम्ही इतकं जास्त पद्धतीने आणि सुंदर पद्धतीने तो व्यवसाय डेव्हलप करण्याचं पूर्ण आम्ही हंड्रेड पर्सेंट ह्या व्यवसायातनं पुढे जाणार हे आम्हालाच आता एक पॉझिटिव्हली वाटायला लागलेलं आहे. बाकी गोष्ट सांगायची तर राहण्याची सोय खूप उत्तम होती. सरांना मी धन्यवाद तर करेलच, पण सरांबरोबर मॅडमचाही धन्यवाद करेल त्यांना सुद्धा, कारण का मॅडम ज्या पद्धतीने जेवणाची व्यवस्था असो किंवा इथं राहण्याची सगळ्या गोष्टी त्यांनी एक हंड्रेड पर्सेंट असं वाटलं नाही की बाहेरून आलंय कुठून, असं घरात आल्यासारखंच वाटत होतं आणि गोष्टी एवढ्या छान वाटल्या, त्यामुळं त्यांना पण मॅडमला आणि बाकी सगळ्यांनाच धन्यवाद देतो, कारण का जी टीम बरोबर होती आठ जणांची तीही खूप कोऑपरेटिव्ह होते. सर जसे तसंच हे हे पण असं वाटत होतं बाहेर गावावरून इकडून तिकडून सगळेजण आले तर आपण त्यांच्यात कसं असू काय असू, हा पण मनात एक भाव येत होता. पण असं वाटलं नाही. सगळ्यांनी सर पण आहेत तिथं, म्हणजे एक प्रोफेशनल आहेत ते सर पण होते, ते आवड सर किंवा बाकीचे लोक पण आहेत, आर्मीमधले पण होते, इथे एक ऑफिसर होते, त्यांना सुद्धा वाटतंय की ही गोष्ट आपण करावी ती दूध डेअरी प्रोडक्ट विषयी. पण आता एक फक्त एवढंच ही आहे की हा व्यवसाय पुढे जाऊन खूप चांगल्या पद्धतीने करावा. आणि मार्केटिंगचं जे सरांनी एक अजून एक पार्ट त्याच्यात ऍड केला, मार्केटिंगचे जे डॉक्टर विवेक ननावरे सर होते त्यांनी सुद्धा सुंदर मार्गदर्शन केलं की कशी मार्केटिंग स्ट्रॅटेजी असावी किंवा कशा गोष्टी आपण पुढे डेव्हलप केल्या पाहिजे ती. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार घेऊन एक अनुभव घेऊन तो पुढे आम्ही आमच्या व्यवसायात डेव्हलप करू, एवढंच बोलून धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तन्मय हिरामन गोजगे, राहणार जांभवडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. ज्ञानसुंदरी दुग्ध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी प्रशिक्षणासाठी आलो होतो. सरांकडनं मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे भेटलं. गेल्या एक दशकापेक्षा जास्त दुग्ध व्यवसायात असल्या असल्यामुळे तसेच अनेक चुका होत होत्या, त्या बारीक सारीक चुका सरांच्या माध्यमातून कळाल्या. तसेच सरांनी पहिल्या दिवशी दूध, दुधावरील प्रक्रिया, दुधातील भेसळ ओळखणे हे खूप चांगल्या प्रकारे समजवलं. तसंच दुधाचे पाश्चरायझेशन कसे असते तेही समजवलं. त्याचप्रमाणे वीस पदार्थ, त्याची प्रक्रिया व प्रोसेसिंग खूप चांगल्या प्रकारे स्पष्ट करून सांगितली. तसेच मार्केटिंगबद्दल सरांनी व विवेक ननवरे सरांनी दोघांनीही खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. सर आणि मॅडम असं वाटतच नाही की ते परके आहेत, आपल्यातील आहेत असं वाटतं. त्यांनी राहण्याची व जेवणाची खूप घरच्याप्रमाणे सोय केली. धन्यवाद.
नमस्कार. मोठे. मी अनिरुद्ध राऊत, राहणार जामोद, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा. माझा एक दुग्ध व्यवसाय आहे आणि दूध संकलन बी आहे. इथं वीस पदार्थ शिकवण्यात आलेले आहेत. ज्ञान सुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षणमध्ये चांगली व्यवस्था झाली, चांगले शिकवण भेटले आम्हाला. अशी होती की कोणताच पदार्थ जमत नव्हता, ते सर्व पदार्थ आता शिकवण्यात आलेले आहे. क्वालिटी चांगली वाटली आणि नवीन काहीतरी शिकायला भेटलं. एक मेन म्हणजे जो एस एन एफ फॅट जो ॲडजस्ट आहे त्याच्याबद्दल चांगली माहिती भेटली. हे एक नवीन चांगलं माहीत मिळालं. फायदा असा आहे की जसं पनीर झालं, तूप झालं, हे जे मोठे मोठे पदार्थ आहेत हे हे चांगली म्हणजे चांगली शिकवण भेटली आपल्याला. त्याच्यापासून आता लवकरात उद्योग उभारणार आहे.
नमस्कार.
नमस्कार, अ, मी श्रीकांत किशोर जाधव, राहणार सातारा रहिमतपूर. मी आर्मीमध्ये जॉब करतो आणि ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र राजगुरुनगर ह्याची माहिती मला यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली. मी अ, प्रशिक्षणासाठी यायसाठी एक वर्षापासून प्रयत्न करत होतो. आता वेळ मिळाला मला आणि इथे येऊन राहण्याचा अनुभव म्हणजे राहायची सोय, झोपण्याचे व्यवस्थित व्यवस्थापन आणि खाण्याची व्यवस्थित सोय होती. आणि ह्याच्या अगोदर मी असा विचार करायचो की जे प्रोडक्ट बनतात दुधाचे प्रोडक्ट बिना भेसळ आणि बिना कुछ काही कामं चुकीची कामं बिना करता ते बनवू शकत नाही. पण इथे येऊन हा माझा गैरसमज क्लिअर झाला की बिना भेसळच्या पण आपण पदार्थ चांगले क्वालिटी आणि चांगल्या उत्तम दर्जाच्या आपण अ, ग्राहकांपर्यंत पोहोचवू शकतो. हा एक चांगला अनुभव झाला. आणि सरांचं जे मन मिळावं मन आहे, अ, त्यांचं नेचर आहे की जेणेकरून आम्हाला सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली आणि वर्बली जेवढ्या शिकवल्यात त्या गोष्टींचं आम्हाला पहिलं ज्ञान नव्हतं. आणि अजून एक माझा प्रश्न होता दुधाबद्दल की कोण दुधामध्ये भेसळ करतंय नाही करत ते मला कसं कळणार, हा एक मोठा प्रश्न होता मला. तर हा अ, त्याचं पण शिक्षण त्यांनी दिलंय आम्हाला. त्यामुळे जेवढं ज्ञान मिळालेलं आहे ते सागरा एवढं आहे माझ्यासाठी आता. तर खूप चांगला अनुभव आहे या ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्रामध्ये येऊन खूप चांगलं वाटलं. अजून एक ह्यांनी नवीन विषय म्हणजे सगळ्यांना पुढे पाऊल उचलायसाठी एक अ, चांगला खंबीर असा निर्णय घेतला यांनी की मार्केटिंग बद्दल आपण कसं करायचं. सगळे माणसं शिकून जातात, मार्केटिंग करण्याबद्दल त्यांना माहिती नसते, तर त्याचे क्लास वगैरे त्यांनी अरेंज करून दिला आता. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव साक्षी आशिष जाधव. अं, मी साताऱ्यामधून रहिमतपूर गावातून आली आहे. अं, सरांची माहिती मला युट्यूब चॅनलवरून भेटली. खूप दिवसाचा प्रयत्न होता की इथं यायचं यायचं, पण असं काही जमत नव्हतं. ते आज जमलं आणि इथं येऊन खूप प्रॅक्टिकली अनुभव छान भेटले. प्रशिक्षणामध्ये आम्हाला वीस प्रोडक्ट सांगितले होते, अं, ते वीसच्या वीस प्रोडक्ट त्यांनी केले आणि प्रॅक्टिकली शिकवून शिकवलं. मला असं वाटत होतं की सगळे पदार्थ भेसळ असते त्यामध्ये, पण असं काही नाही. नॅचरली प्रोडक्ट खूप छान बनले. आईस्क्रीमची क्वालिटी म्हणाल तर बाहेर गेलं तर त्यात अं, भेसळ असते बऱ्या प्रमा- बऱ्याच प्रमाणात, पण इथं नॅचरली केसर घातलं होतं, अं, बदाम, पिस्ता, नॅचरली सगळे प्रोडक्ट होते. आणि पनीरचं बघितलं तर आपण पनीर घेतलं तर बाहेर असं जरा अं, कडक असं पनीर येतं ना, तिथं असं मऊ पनीर होतं. पेढ्याची क्वालिटी तर उत्तमच होती. आणि अं, म्हणजे आमच्या साईडला पेढे खूप प्रसिद्ध आहेत, पण असं झालं की तिथे जास्त साखर वापरतात, पण इथं साखरचं प्रमाण कमी असून नॅचरली शरीरासाठी जी योग्य आहे अशी पेढ्याची पद्धत शिकवली गेली. लेडीज म्हणून राहायची व्यवस्था खूप छान झाली. असं वाटलं पण नाही की आपण बाहेर कुठं आलोय. आणि जेवणाबद्दल तर घरगुती जेवण, माझं असं होतं की मी लग्नाच्या आधी जॉब करत होती, पण असा विचार पण नव्हता की मी काहीतरी करीन, पण युट्यूबद्वारे सरांची माहिती भेटली, इथपर्यंत पोहोचली. पण आता ती मनात जिद्द झाली आहे की मी करणारच आणि करायचंच आहे मला. असं आव्हान करेन की घरी बसून करण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही असं नाही की जास्त बाहेर गेलं पाहिजे, घरी बसून तुम्ही हे करू शकता आणि तुमच्या कामाबरोबर ही करू शकता सगळं. धन्यवाद.
हे आपण पनीर बनवून ठेवलं होतं थंड पाण्यामध्ये चार डिग्री सेल्सिअस मध्ये स्टोअर केलं होतं एक तासासाठी.
थंड पाण्यामध्ये ठेवलेलं एक तास ठेवले. हां, त्याचं आता वजन करतो.
त्याचं वजन करतोय.
इकडे बघा, इकडे बघा, असा हात लावा, मग तिकडून हां हां हां, इकडं थांबा थांबा थांबा.
असा पालथा करा.
हम्म, हम्म,
ओके ओके ओके.
जमलं.
गुड, चलो ठेवा याच्यावर.
बघा, हे साधारण आठ लिटर दुधापासून बनलेलं पनीर आहे आणि वजन आपण पाहू शकतोय
सोळाशे ग्राम, सोळाशे पंचवीस ग्राम.
सोळाशे पंचवीस ग्रॅम हे वजन भरलेलं आहे. आपण आठ लिटर दुधापासून तयार केलेलं पनीर आहे.
येस येस.
क्वालिटी जर बघितली आपण तर एक नंबर झालेली आहे.
त्याला अजून ऍक्च्युली थंड व्हायला वेळ आहे. आता दहा मिनिटं झाली असेल आपण ठेवलं.
त्याचा
ठीक आहे. काय करू?
मस्त बनले.
सोळाशे पंचवीस.
कोण राहिले? कोणतं राहिले?
हे होतं ना, यांनी काही बोलले ना अजून.
काय?
नाही, त्यांना सगळे सगळे बोलणार आहे. घ्या, त्यांना पहिलं बोलायला लावू. घ्या, बोला.
मग घ्या.
बोलायचं का?
एक एक बाईट द्या की पनीर कशी अं, कशी स्पंजिनेस किंवा त्याला नॅचरल आपण तुमच्या हाताने तुम्ही केलेलं आहे.
एकच नंबर झालेला आहे. स्पंजी टेस्ट पण चांगले, नॅचरल टेस्ट आलेली आहे. कुठलेही
मॅडम कुठे गेले?
छान झालेला आहे.
आणि आता ह्याच पनीरची आपण प्रशिक्षणार्थींना भाजीसुद्धा अं, त्याचा आनंद घेणार आहेत. तर येस, बंद. जवळ सांगा सरांना.
व्हिडिओ घेते.
हा, व्हिडिओ.
नाही, एवढं लांबून नाही सर दिसणार. व- आवाज गेला पाहिजे ना. हा, yes. ते त्यांना कॉलर कॉलर नीट करा त्यांची.
बोला बोला.
साखर टेस्ट केलेली आहे, याच्यामध्ये साखर टाकून त्यामुळे आपल्याला कळतं येते की भेसळ आहे का नाही येते. त्याचा कलर चेंज झालेला आहे,
आणि याचा नाही,
याचा झालेला नाही आहे.
या दुधामध्ये या या सॅम्पलमध्ये साखर नव्हती
याच्यावरून हे समजते आपल्याला की याच्यामध्ये शुगर टाकलेली आहे.
माहिती.
हे सिद्ध झालं. ओके. तर शुगर टेस्ट जेव्हा आपण शेतकऱ्यांकडनं दूध कलेक्ट करतो त्यावेळेला ह्या सगळ्या टेस्ट करून घेणं आणि आपल्याला शुद्ध दूध कसं मिळवतं मिळाला मिळालं पाहिजे, जेणेकरून पुढचे जे आपण प्रॉडक्ट बनवणार असतो किंवा दूध पॅकिंग करणार असतो, ह्या सर्व पुढच्या प्रॉडक्टवरती ह्या दुधाच्या कलेक्शन करताना जे दुधाची क्वालिटी आपण रिसीव्ह करतो किंवा घेतो तर त्याचा फार मोठा परिणाम होतो. म्हणून ह्या सर्व टेस्ट करणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद. चलो,
हम्म.
टाकलं का तुम्ही हे आपलं हे नाही टाकलं ना?
नाही नाही ते नंतर
नाही टाकलं, साल्ट नाही टाकलं आणखी. घ्या थोडं. हम्म, ओके. टाकायचं नाही. टाका.
मीठ टाका,
हे कलर
मीठ टाका.
टाका ना मीठ आता लगेच.
सगळं टाकून हे कर की.
हम्म, ओके.
बस झालं. झालं.
झालं पिऊ.
ते झालं की तुम्ही सांगितलं
हा, आता कलर चेंज झाला.
आलं लक्षात. तुम्हाला
आता ओके झालं सर, मला चुकलो होतं. म्हणजे ते माग मागचं पुढे केलं तरी चुकतंय,
उलट.
हा
हम्म, असं आहे.
म्हणजे काळजीपूर्वकच केलं पाहिजे.
काढायचं
काय हे बघ, त्याला पिवळा पिवळा कलर आला.
डॉट्स करून ठेवा, नाही तर मग ते होते टाकून पहिला म्हणजे घी नाही तर मग हा.
ठीक आहे. येस, काय व्हिडिओ काढला ना?
हम्म.
दोन्ही पण व्हिडिओ फोटो दोन्ही.
दोन्ही.
तर याच्यामध्ये आपण ही सॉल्ट टेस्ट केली, बरोबर ना?
हम्म.
हम्म.
Salt test reagent number one पाच M L, reagent number two few drops आणि then add one M L milk sample. तुम्हाला जर पिवळा कलर मिळाला तर सॉल्ट त्याच्यामध्ये आहे आणि असं साधारणपणे काय कलर आहे असं <laughs>
आता ड्रीम म्हणायचं का काय म्हणतात?
बर, तो काय कलर पिवळ्यापेक्षा वेगळा कलर आला तर मग त्याच्यामध्ये सोडा सॉरी सॉल्ट नाही आहे.
चॉकलेट
क्रीम क्रीम ड्रीम म्हटलं मी.
क्रीम कलर.
ओके, चलो. याच्यामध्ये युरिया प्रेझेंट आहे तर तो ते जे तो जो सॅम्पल आहे तो तो पिवळा झालेला आहे आणि हा ॲज it is तसा राहिलेला आहे.
पिवळा.
ओके, चलो.
हम्म.